महत्त्वाची सूचना, सदर व्हिडिओमधील संभाव्य विजेत्यांची माहिती म्हाडाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध झालेल्या प्रारूप यादीनुसार देत आहोत. यात काही अंशी चुका असू शकतात, यासाठी आपण कृपया म्हाडाच्या प्रारूप यादीचे अवलोकन करावे. धन्यवाद.
तर मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की नुकतीच म्हाडाच्या कोकण मंडळाकडून अंतिम प्रारूप यादी अर्थातच फायनल ड्राफ्ट लिस्ट पब्लिश झालेली आहे. याच्या पूर्वीच्या भागामध्ये आपण याच ड्राफ्ट लिस्ट संदर्भात माहिती पाहिलेली आहे. तो व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तो व्हिडिओ पाहून घ्या, मी त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आता ही प्रारूप यादी, अंतिम प्रारूप यादी जाहीर झाल्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न येतो तो म्हणजे कोणत्या कोणत्या ठिकाणी घरांच्या संख्येच्या मानाने अर्ज कमी आलेले आहेत, अर्थातच कोण असे विजेते आहेत की जे लॉटरीपूर्वीच भाग्यवंत विजेते ठरणार आहेत. आज अशाच लोकांची, अशाच विजेत्यांची आपण माहिती पाहतो मित्रांनो, कारण हे जे काही विजेते घोषित केले जातील ते 11 तारखेला अधिकृतरित्या घोषित केले जातील. पण आज आपण याच प्रारूप यादीच्या, अंतिम प्रारूप यादीच्या अनुषंगाने त्याचं विश्लेषण करून ही संपूर्ण माहिती घेऊन आलेलो आहोत. तर आता मित्रांनो, या भागात आपण नेमकं कोणते कोणते असे अर्जदार आहेत की जे लॉटरीपूर्वीच विजेते ठरणार आहेत या संदर्भात थोडक्यात माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK property news. आता मित्रांनो, जी काही मी माहिती देणार आहोत ती अतिशय महत्त्वाची आहे. याच्यावरती अनेक कमेंट्स येऊ शकतात, अनेक जण विचारू शकतात, सर अमुक अमुक कॅटेगरीचं काय झालं किंवा जनरल पब्लिकमध्ये कोण कोण विजेते आहेत, असे अनेक प्रश्न येऊ शकतात. आता लक्षात घ्या मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आम्ही अशा विजेत्यांची माहिती देतो किंवा अशा अर्जदारांची माहिती देतोय की जे अर्जदार सोडतीपूर्वी विजेते का का ठरणार आहेत. तर काही काही प्रवर्गामध्ये घरांच्या संख्येच्या मानाने अर्जांची संख्याही कमी आहे, मग असे काही ठराविक प्रवर्ग आहेत ते विजेते ठरणार आहेत. त्याशिवाय अशा ठिकाणी की ज्या ठिकाणी अर्ज हे बऱ्याचपैकी कमी आहेत किंवा अशा ठिकाणी ज्या ठिकाणी जास्त डिमांड नाही अशा ठिकाणी सुद्धा म्हाडाच्या योजनेतील काही अर्जदार आहेत जे विजेते ठरणार आहेत. तर चला तर जास्त उशीर न करता नेमकं म्हाडाच्या या लॉटरीमध्ये, कोकण लॉटरीमध्ये 11 तारखेला कोण अर्जदार विजेते ठरणार आहेत याची सविस्तर माहिती पाहूया एका ग्राफिकच्या माध्यमातून. चला तर आता पहा मित्रांनो, या ठिकाणी आम्ही जे काही माहिती पद्धत देणार आहोत ते स्कीम कोड वाईज देणार आहोत. आता आपण या पहिल्या स्कीममध्ये जे काही म्हाडाद्वारे घरे बांधली गेलेली आहेत, जे 3 नंबरचे कोकण म्हाडा गृहनिर्माण योजना, त्या योजनेअंतर्गत किती घरे उपलब्ध आहेत किंवा किती फॉर्म आले आहेत त्याचा जर विचार केला तर त्याच्यामध्ये महत्त्वाचं होतं मीरा रोड आहे, बाळकुम आहे, TV journalist, Shirdhon, पत्रकार संघ, ठाणे पत्रकार संघ, गोठेघर आणि चितळसर मानपाडा अशा 5 ते 6 लोकेशन होते ज्या ठिकाणी ही घरे उपलब्ध करून देण्यात आलेली होती. त्याच्यापैकी मित्रांनो आता आपण जे काही क आहे कोकण म्हाडा गृहनिर्माण योजना जे विखुरलेल्या सध्या आहेत त्याची आपण माहिती पाहणार आहोत. त्याच्यामध्ये बऱ्याच ठिकाणी हे घरांच्या मानाने अर्ज कमी आलेले आहेत. त्याच्यामध्ये सर्वात पहिला मित्रांनो स्कीम कोड क्रमांक 553 C, 553 C TV journalist Vartak Nagar. आता या जे काही वर्तक नगर आहे मित्रांनो त्या ठिकाणी एकूण 51 घरे उपलब्ध होती जर्नलिस्टसाठी, 51 घरे, त्याच्यापैकी फक्त 4च अर्ज दाखल झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता हे जे काही 4 अर्ज आहेत तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, हे 4च अर्ज आहेत जे विजेते ज्यांनी अर्ज केलेले आहेत. पहिलं या ठिकाणी तुम्ही पाहू शकता संतोष महादेव राऊळ, दत्तात्रेय श्रीमंत देशमुख, अमरदीप केशव कोरी, अमित देवदास मोडक हे 4 जण या सोडतीमध्ये विजेते ठरणार आहेत. अर्थात ठरलेलेच आहेत, फक्त अधिकृत घोषणा ही उद्या केली जाणार आहे. यानंतर पुढचा स्कीम कोड क्रमांक जो आहे तो मित्रांनो 412A, 412A Shirdhon या ठिकाणी कल्याण या ठिकाणी घरे आहेत. या ठिकाणी मित्रांनो जे काही प्रवर्ग आहेत त्याच्यामध्ये आर्टिस्ट प्रवर्ग आहे, आर्टिस्ट कलाकार प्रवर्गासाठी एकूण ते जे काही घरे उपलब्ध होती ती 11 घरे उपलब्ध होती, पण 11 घरांसाठी फक्त एकच अर्ज दाखल झालेला आहे आणि ते अर्जदार आहेत अंगिता दशरथ ननवरे. अंगिता दशरथ ननवरे हे उद्या होणाऱ्या सोडतीमध्ये विजेते ठरणार आहेत, जे स्कीम कोड क्रमांक 12A आहे. तिथेच मित्रांनो DT जे काही विमुक्त जाती आहे त्या ठिकाणी एकूण 8 घरे उपलब्ध होती, त्या 8 घरांसाठी एकच अर्ज दाखल झालेला आहे आणि ते अर्जदार आहेत सतीश राजाराम भांडळकर, ह्यांना या ठिकाणी घरे लागणार आहेत, घर लागणार आहे, ते विजेते ठरणार आहेत. त्यानंतर एक्स सर्व्हिसमॅन, आता एक्स सर्व्हिसमॅनसाठी आपण पाहिले की एकच जे काही घरांची संख्या आहे त्याच्या मानाने अर्ज बरोबर आलेलेच आहेत. पुढचा स्कीम कोड प्रवर्ग बघूया. पण इथे मित्रांनो एक्स सर्व्हिसमॅनसाठी एकूण उपलब्ध घरांची जी काही संख्या आहे ती आहे 25 आणि या 25 घरांसाठी फक्त 2च अर्ज दाखल झाले आहेत एक्स सर्व्हिसमॅनसाठी मी सांगतोय. त्याच्यामध्ये बघा तुम्ही 2 नावं तुम्हाला मी वाचून दाखवतो. एक्स सर्व्हिसमॅन या प्रवर्गामध्ये माने चंद्रकांत बाळू, माने सागर कृष्णा ही दोघं जण अर्जदार आहेत जे या ठिकाणी विजेते ठरलेले आहेत. त्यांना उद्या यांची अधिकृत घोषणा केली जाणार आहे, कारण एक्स सर्व्हिसमॅनसाठी 25 घरांसाठी फक्त 2च अर्ज दाखल झालेले आहेत. यानंतर मित्रांनो प्रवर्ग आहे जनरल पब्लिक, अर्थातच खुला प्रवर्ग. खुल्या प्रवर्गातील अर्जदार सुद्धा या ठिकाणी विजेते ठरलेले आहेत, कारण अर्जांची संख्या ही कमी आहेत घरांच्या मानाने. तर विजेते कोण कोण आहेत तुम्ही सगळी यादी तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. सगळी यादी वाचणंही शक्य होणार नाही, पण मी ट्राय करतो सगळे नावं सांगण्याची, कारण हे जे कोणी विजेते आहेत ते स्कीम कोड क्रमांक 412 या ठिकाणी हे विजेते ठरलेले आहेत. ॲप्लिकेशन नंबर बोलणार नाही मी, सरळ सरळ फक्त नाव बोलतो मित्रांनो या ठिकाणी, कारण वेळ आपल्याला खूप लागू शकतो, व्हिडिओ मोठा होऊ शकतो. पहिलं बघा या ठिकाणी प्रतीक मेडगे, शांता कोठारी, मंगेश मुटके, हेतल भानुशाली, अभिषेक बोरकर, Ganesh Raul, Sahil Gangwal, Sagar Parcha, Pushpa Deshmukh, Sunny Malde, Vishal Pawaskar, Dhanraj Mahajan, Sandeep Bhandare, Rishikesh Borkar, Sunil Husge, Sameer Gurav, Rishabh Kumpawat, Pinky God, Vritti Gharat, Akash Jatav, Ankush Singh, Shrikant Desai, Madhav Bhutekar, Sujata Deshmukh, Sagar Gurav, Sushant Kesarkar, Mrinalini Tewari, Aniket Khandagale, Amruta Mayekar, Zayed Shaikh, Satishchand Gupta, Shivraj Chiklekar, त्यानंतर जाधव रवींद्र, सुनीता कुशवाहा, त्याच्यानंतर बघा अंजली सुपेकर, ऋषिकेश डोंगरे, समीर खंडागळे, निखत खान, संतोष यादव, आमना शेख आणि शेख अब्दुल हे या ठिकाणी विजेते ठरणार आहेत. आणि पुढे अजून लिस्ट कंटिन्यू करूया मित्रांनो. प्रियंका जाधव, शुभम दीक्षित, राहुल तुपे, शुभम कुशवाहा, विनीत छेडा, मानसी पाटणकर, विक्रमसिंग सुतार, अभिषेक आंबेकर, योगिता गांधी, अतुल विश्वकर्मा, कैस बिराजदार, विजय भुईमकर, रोशन रामेकर, संकेत पवार, वैशाली सपकाळे, निरंजन वातावे, वर्षाराणी वाटावे, सुबोध बांगर, आशिष मोरे, सय्यद पटेल, अक्षय खर्डिले, गणेश दुधे, प्रशांत पाताडे, अनिल पाटील, देवेन चौधरी, कुसुम पोळ, देवेन मलाईकर, सुमित बावणे, रमेश कुंवर, दिनेश वैव्य, मोहम्मद हबीबुद्दीन, सागर पिल्लई, भारत शिरसाट, रोशन गोळे, मथुरा जाधव, अंकुश सोळंके, हितेश बांद्रे, निलेश सदाफुले, किरण मशेरे, योगेश डेरे, उमेश मोरे, सुमन चव्हाण, आरुषी आंबेकर, श्रेया सिंग, नेहा यादव, स्वप्नील गायकवाड, शेख सलीम, जयंत पवार, जयेश गुप्ता, शंकर आव्हाड, चंद्रशेखर कदम, काजल मोरे, कल्याणी देशमुख, सुभाष दुधभाते, गणेश सोनवणे, राणी शिंदे, मोहम्मद अन्सारी, प्रियंका मनवल, अशोकराव देशमुख, सचिन जाधव, तुकाराम भातेकर, प्रशांत भातेकर, कोमल सेजवळ, शशिकला देशमुख, अद्वैत पवार, शंकर जायभाये, प्रभाकर कोंडविलकर, वैभव फाटे, अनिल कांबळे, नीता बागल, प्रकाश भाटेकर, प्रसाद वैकुळ, कुरेशी फैजान, राणे विजय, निनाद भोईर, मोमेन कादरभाई, शदाब शेख, रामदास गायकवाड, प्रशांत परब, मनोज चौगुले, दशरथ सावंत, उर्मिला सुले, अनिल मस्कर, आझाद मौर्य, सुमन सोनवणे, अब्दुल बारी मसलाई, प्रफुल हिंगे, नामदेव कोकाटे, सोयम वेंगणकर, अशोक आव्हाड, आविष्कार ननवरे, सुबोध बांगर, सचिन चव्हाण, सुभाष दहीभाते, मारुती वाघमोडे, किरण इप्पर, विनायक भुतेकर, जया इंगळे, सागर पारचा, सुधीर कांबळे. ओके ओके, एक मिनिट मित्रांनो, इथे आपण NT प्रवर्ग घेतलेला आहे. तर स्वयं वैंगणकरपर्यंत हे जनरल पब्लिक प्रवर्गातील अर्जदार आहेत. याच्यानंतर NT प्रवर्ग सुरू झाला मित्रांनो, जो 412 साठीच आहे. तर आता NT प्रवर्गाची आपण माहिती घेऊया. NT प्रवर्गासाठी आता लक्षात घ्या, NT प्रवर्गासाठी जे काही अर्जांची संख्या आहे ती आहे 7 आणि एकूण घरे उपलब्ध होती 8, म्हणजे 8 घरांसाठी 7 अर्ज आलेले आहेत. तर इथे पाहू शकता नावं तुम्ही पाहू शकता, अशोक आव्हाड, आविष्कार ननवरे, सुबोध बांगर, सचिन चव्हाण, सुभाष दहीभाते, मारुती वाघमोडे, किरण इप्पर, विनायक भूते, सॉरी किरण इप्पर, इथपर्यंत ही NT प्रवर्गातील अर्जदार आहेत ज्यांना घरे लागणार आहेत. त्यानंतर फिजिकली हँडिकॅप, फिजिकली हँडिकॅपमध्ये एकच अर्ज आहे मित्रांनो, जे 16 घरांसाठी एकच अर्ज आहे. विनायक भुतेकर यांचा अर्ज या ठिकाणी प्राप्त झालेला आहे, अर्थात ते या ठिकाणी विजेते ठरणार आहेत. यानंतर मित्रांनो SC प्रवर्ग. आता SC प्रवर्गासाठी एकूण उपलब्ध घरांची जी काही संख्या होती ती होती 57 आणि 57 घरांसाठी फक्त 18 अर्ज दाखल झालेले आहेत. 18 अर्जदार कोण आहेत तुम्ही बघू शकता, जया ज्ञानेश इंगळे, जया इंगळे, सागर पारचा, सुधीर कांबळे, ऋषिकेश खरटमोल, शशांक कामत, अमित शिरसाट, सुनील कोकणे, राहुल तुपे, सुधाकर सूर्यवंशी, अनिल कांबळे, दीपक दीपक अधायके, निकेतन साळवे, हिमांशू कांबळे, मनस्वी केदारे, सुरेश केदारे, सुयश केदारे, आकाश गायकवाड, अक्षय गेजाळे, भारत शिरसाट, सॉरी आकाश गेजाळे इथपर्यंत SC प्रवर्गातील अर्जदार जे 18 अर्जदार जे विजेते ठरलेले आहेत. यानंतरचा प्रवर्ग आहे मित्रांनो स्टेट गव्हर्नमेंट, अर्थातच जे काही राज्य शासकीय कर्मचारी त्यांचा प्रवर्ग आहे. यामध्ये एकूण उपलब्ध घरे होती 26 घरांसाठी फक्त 5च अर्ज दाखल झालेले आहेत. महत्त्वाचं लक्षात घ्या मित्रांनो, फक्त 5 अर्जदार या प्रवर्गासाठी अर्ज दाखल झालेले आहेत. भारत शिरसाट, उमेश मोरे, सचिन जाधव, ईश्वर बामणे आणि शंकर जायभाये एवढे अर्जदार आहेत जे 5 अर्जदार ज्यांना या ठिकाणी घरे लागणार आहेत, कारण 26 घरांसाठी फक्त 5च अर्ज दाखल झालेले आहेत. यानंतर प्रवर्ग आहे मित्रांनो ST प्रवर्ग. ST अर्थातच अनुसूचित जमाती, यासाठी एकूण उपलब्ध घरे होती 32 घरांसाठी 4 अर्ज दाखल झालेले आहेत. अर्जुन गावित, रसिका निकुळे, संदीप गावित आणि रोशन भांगरे हे चौघजण आहेत मित्रांनो जे या ठिकाणी अर्जदार उद्या विजेते घोषित केले जाणार, अर्थात यांना घरे लागणार आहेत. इथे लॉटरीची गरज पडणार नाही कारण ते ऑलरेडी विजेते झालेले आहेत. यानंतर मित्रांनो नंतरचा स्कीम कोड क्रमांक आहे 413A. आता 413A जे काय आहे ते ठाणे पत्रकार संघ, लक्षात घ्या, ठाणे पत्रकार संघाअंतर्गत फक्त जर्नलिस्टसाठीच घरे उपलब्ध केलेली होती आणि या ठिकाणी जे काही घरे होती मित्रांनो 53 घरे होती. 53 घरांसाठी फक्त 38 अर्ज प्राप्त झालेले आहेत. 38 अर्जदार कोण आहेत तुम्ही पहा, कुणाल भोईटे, वसंत चव्हाण, मी थोडं याला झूम करतो तुम्हाला दिसून येईल व्यवस्थित, निखिल चव्हाण, गणेश भोईटे, भाग्यश्री आचार्य, भगवान मंडलिक, सुधीर मुंगेकर, तुषार राजे, गौरी राजे, नारायण शेट्टी, स्नेहा महाडिक, शरद सावंत, विराज मुळे, नितेश सुर्वे, मोहम्मद अन्सारी, मोहम्मद इक्बाल अन्सारी, कुमार बदाडे, आकाश गायकवाड, धर्मेंद्र उपाध्याय, शेख हुसेन, शेख आफताब हुसेन, दत्तात्रय देशमुख, कविराज चव्हाण, राजेश पोवळे, अतुल जाधव, किरण घरत, अजय जाधव, रणजित इंगळे, संतोष राऊळ, प्रज्ञा पोवळे, सचिन घावत, प्रमोद घोलप, मेघा भोईटे, जान्हवी मोरे, अमरेश लाड, मनीषा त्रिवेदी, तेजस अग्रवाल, संतोष गुप्ता, दीपक शेलार आणि सुहास शेलार हे सगळे या ठिकाणी अर्जदार, म्हणजे जे 38 अर्जदार आहेत मित्रांनो ते सगळे 38 अर्जदार या ठिकाणी विजेते ठरणार आहेत जे जर्नलिस्ट प्रवर्गासाठी आहेत. म्हणून हाही सुद्धा अतिशय महत्त्वाचा मुद्दा होता की या ठिकाणी 53 घरांसाठी फक्त 38 अर्ज प्राप्त झालेले आहेत.
यानंतरचा प्रवर्ग आहे मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता जे काही 435 गोठेघर. आता गोठेघर या ठिकाणी काय स्थिती आहे तुम्ही पाहू शकता. या ठिकाणी आर्टिस्ट प्रवर्ग आहे. गोठेघर या ठिकाणी आर्टिस्ट प्रवर्गासाठी एकूण 2 घरे उपलब्ध होती. 2 घरांसाठी एकच अर्ज प्राप्त झालेला आहे आणि ते अर्जदार आहेत दीपक कुमठेकर. दीपक कुमठेकर हे या ठिकाणी विजेते ठरणार आहेत आर्टिस्ट कोट्यामधून गोठेघर 435 या ठिकाणी. तिथे सेंट्रल गव्हर्नमेंट साठी, सेंट्रल गव्हर्नमेंट याच्यासाठी सुद्धा या ठिकाणी 2 घरे होती. 2 घरासाठी फक्त पाटील प्रकाश यांचाच अर्ज आलेला आहे, ते सुद्धा या ठिकाणी विजेते ठरणार आहेत. त्याशिवाय DT विमुक्त जातीमध्ये सुद्धा एकच घर होतं, एका घरासाठी एकच अर्ज आहे, वैभव राठोड यांचा अर्ज प्राप्त झालेला आहे. त्यानंतर मित्रांनो एक्स सर्व्हिसमॅन, एक्स सर्व्हिससाठी 4 घरे होती, 4 घरांसाठी फक्त 3च अर्ज दाखल झालेले आहेत. त्याच्यापैकी विजेते आहेत खोत सागर, भुटे मयूर आणि धुमाळ सचिन हे या ठिकाणी विजेते ठरणार आहेत. म्हणजे उद्या त्यांची अधिकृत घोषणा केली जाणार आहे. पुढे जनरल पब्लिकसाठी कुणीच विजेता ठरणार नाही मित्रांनो, पण स्टेट गव्हर्नमेंटसाठी सुद्धा काही विजेते या ठिकाणी आहेत, ते आपण पाहूया. आता या ठिकाणी मित्रांनो स्कीम कोड क्रमांक 435 मध्ये स्टेट गव्हर्नमेंट अर्थातच राज्य शासकीय कर्मचारी या प्रवर्गासाठी एकूण 4 घरे उपलब्ध होती. त्या 4 घरांसाठी फक्त 3च अर्ज प्राप्त झालेले आहेत, लक्षात घ्या. ते 3 अर्जदार कोण आहेत तुम्ही पाहू शकता या ठिकाणी, सोनल खांडरे, सचिन जाधव आणि आनंद बागडू हे या ठिकाणी तिघजण विजेते ठरणार आहेत. उद्या यांची अधिकृत घोषणा केली जाणार आहे, जे 435 गोठेघर या ठिकाणी आहे. यानंतरच अतिशय महत्त्वाचं, खूप महत्त्वाचं इम्पॉर्टंट ठिकाण आहे ठाण्यातील चितळसर मानपाडा प्रकल्प आणि त्या ठिकाणी सुद्धा जवळजवळ 123 अर्जदार हे लॉटरी पूर्वीच विजेते ठरलेले आहेत मित्रांनो. म्हणजे या ठिकाणी असं वाटलं नव्हतं की एवढे मोठ्या प्रमाणात रिस्पॉन्स मिळेल, पण इथे काही काही प्रवर्गामध्ये मात्र जे काही अर्जांची संख्या किती कमी आहे, म्हणून या ठिकाणी 123 अर्जदार हे या ठिकाणी लॉटरीमध्ये विजेते ठरणार आहेत. त्यांची नावे सुद्धा आता मी तुम्हाला दाखवणार आहे. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, सिरियल नंबर 2717, 2717 इथून सुरुवात होणार आहे चितळसर मानपाडा, जो अतिशय महत्त्वाचा प्रकल्प आहे, ज्याच्याकडे अनेकांचं लक्ष लागलेलं होतं. आता त्या ठिकाणी मित्रांनो पहिला आहे आर्टिस्ट कोटा. आर्टिस्ट कोट्यासाठी एकूण जे काही फ्लॅट होते ते 17 फ्लॅट उपलब्ध होते, म्हणजे 17 घरं उपलब्ध होती. त्या 17 घरांसाठी फक्त 13 अर्ज दाखल झालेले आहेत. मग ते 13 अर्जदार कोण आहेत तुम्ही इथून पुढे पाहू शकता. या ठिकाणी 13 अर्जदार कोण आहेत तर काजल मुलचंदानी, दीपक कुमठेकर. त्यानंतर ह्याला मी थोडं हे करून घेतो, सिलेक्ट करून घेतो आर्टिस्ट कोट्याला, कारण आपल्याला पुढे आपण वेळ वाचेल. त्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता संजीव कोरवी, संजीवनी कोरवी, रमण गमरे, भूषण दत्तात्रय सुतार, पूजा शिंदे, राजेंद्र टेंभुर्णे, दिनेश कुणेकर, पुरुषोत्तम बेर्डे, अर्चना बेर्डे, लवकुश जाधव, माधव आमले आलमे अलामे आणि दीपक काणेकर हे या ठिकाणी 13 अर्जदार या ठिकाणी विजेते ठरणार आहेत, जे स्कीम कोड क्रमांक 436 चितळसर या ठिकाणी ठरणार आहेत. त्याच्यानंतरचा प्रवर्ग आहे मित्रांनो सेंट्रल गव्हर्नमेंट प्रवर्ग. सेंट्रल गव्हर्नमेंट तुम्हाला माहिती आहे की जे केंद्र शासनाचे कर्मचारी आहेत त्या ठिकाणी इथे तुम्ही पाहू शकता, त्यांच्या आपण डिटेल पाहतोय. सेंट्रल गव्हर्नमेंट साठी मित्रांनो जे काही घरांची संख्या होती ती होती 17 आणि 17 घरांसाठी फक्त 3च अर्ज दाखल झालेले आहेत. ते 3 अर्जदार कोण आहेत तुम्ही पाहू शकता या ठिकाणी दत्तात्रय कदम, अमोल यादव आणि अनिल सिंग हे या ठिकाणी विजेते ठरणार आहेत. आपण फक्त अशाच प्रवर्गाची माहिती पाहतो ज्या ठिकाणी अर्जांच्या मानाने संख्या कमी आहे. इथे DT साठी आपण पाहिलेलं की 13 फ्लॅटसाठी फक्त 19 अर्ज आहेत, त्याच्यामुळे आपण त्यांचा घेणार नाही. पण पुढे जे काही एक्स सर्व्हिसमॅन आहे, एक्स सर्व्हिसमॅन प्रवर्ग अतिशय महत्त्वाचा आहे. अनेकदा आपण त्याची चर्चा करत असतो, त्याच्यात अनेक विजेते हे अर्जदार विजेते ठरतात. इथे पहा एक्स सर्व्हिसमॅनसाठी कसं आहे, तर एक्स सर्व्हिसमॅन प्रवर्गासाठी या योजनेमध्ये एकूण उपलब्ध घरे होती 44. लक्षात घ्या, 44 घरांसाठी 25 अर्ज दाखल झालेले आहेत. मग ते 25 अर्जदार कोण आहेत ते आपण इथून पाहणार आहोत. तर या 25 अर्जदारांची माहिती सुद्धा मी इथे देतो मित्रांनो, तुम्ही पाहून घ्या. एक्स सर्व्हिसमॅन पूर्ण मी सिलेक्ट करतो जेणेकरून आपण पुढच्या ह्याच्यावरती जाणार नाहीये. तर इथे पहा अर्जदारांची यादी पहा तुम्ही, जे काही विजेते आहेत रवींद्र महाले, माने चंद्रकांत बाबू बालू बाळू, दळवी विठ्ठल, बाळासाहेब यादव, खोट सागर, माने सागर, राऊत रवींद्र, रमेश अण्णा, विजय कृष्णा, भुते मयूर मनोहर, आहिरे रामदास, यानंतर भोकरे बालचंद्र, हेमंत कांबळे, जगताप श्रीरंग, गोपीनाथ सरकले, सुरेश पवार, विजय चव्हाण आणि त्याच्यानंतर बघा इकडे आपण नावे पाहू शकता, देसाली पुरुषोत्तम, सुरेश चौगुले, कैलास चाकोर, सरला निकम, देशमुख दत्तात्रेय आणि अजय मोरे हे या ठिकाणी 25 अर्ज या ठिकाणी जे एक्स सर्व्हिसमॅन प्रवर्गामध्ये विजेते ठरलेले आहेत किंवा ठरणार आहेत. यानंतर प्रवर्ग मित्रांनो फ्रीडम फायटर. आता फ्रीडम फायटर प्रवर्गासाठी जे काही घरांची संख्या आहे, उपलब्ध घरे जी काही होती ती 22 घरे होती. 22 घरांसाठी फक्त 11च अर्ज दाखल झालेले आहेत. नेमकं ते अर्जदार कोण आहेत तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. फ्रीडम फायटर अंतर्गत जे काही अर्जदार आहेत ते पहा, कुशाल सुळे, बालाजी कडके, गजानन शिरफुले, सूरज शिंदे, मारुती मुळेकर, मारुती ढाके, गजानन कल्याणकर, गजानन क्षीरसागर, गजानन मिराशे, संतोष देवराये आणि बळीराम पोटरे हे या ठिकाणी फ्रीडम फायटर अंतर्गत विजेते ठरणार आहेत. जनरल पब्लिकचा विचार आला मित्रांनो तर या ठिकाणी 452 घरांसाठी 1816 अर्ज दाखल झाले आहेत, त्याच्यामुळे कोणी येथे विजेते ठरणार नाही.
यानंतरचा शेवटचा प्रवर्ग आहे मित्रांनो, तो म्हणजे शेड्यूल ट्राईब ST प्रवर्ग. ST प्रवर्गासाठी एकूण 52 घरे उपलब्ध होती. 52 घरांसाठी 46 अर्ज प्राप्त झालेले आहेत. नेमका जे कोणी विजेते ठरणार आहेत या ठिकाणी आपण त्यांची नावे एकदा व्यवस्थित पाहून घेऊया. या ठिकाणी पहा, पहिले आहेत मित्रांनो वसंत दिघे, अभिनव मडावी, रवींद्र गावित, प्रशांत सूर्यवंशी, अर्जुन गावित, वत्सला चौधरी, नीता मुडपे, गंगूबाई कोठे, तेजस भोये, पुष्पा कोठे, आकाश तडवी सॉरी, नंतर आहे तेजस ठाकूर, चंद्रकला मोहुले, वंदना ढाळ, सुभाष गावित, शिवाजी गवळी, वसीम तडवी, नंतर आहे संदीप गावित, गणेश थोरात, उमेश बडवे, अजित तडवी, संजय सहारे, विक्रांत भुरके, रोहिणी मोंढे, दादूभाई बुले, सूरज चव्हाण, ज्योती चव्हाण, राहुल बरफ, आफरीन तडवी, पिंटू वाघमोडे वरघाडे सॉरी पिंटू वरघाडे, अशोक सीड, सुरेश वरघाडे, हरिश्चंद्र निरगुडे, मनोज सीद, सुमा वरघाडे, हरेश्वर शेलार, दीपिका भोये, रोहन भांगरे, आदिती उगले, सुप्रिया खिल्लारी, हिरामन राऊत, प्रभाकर मेंगाळ, युवराज जोशी, बेबाभाई ठाकरे, कुणाल तडवी आणि रवींद्र भुसारे हे या ठिकाणी जे कोणी 46 अर्जदार आहेत ते या ठिकाणी म्हणजे ठाणे या ठिकाणी संभाव्य विजेते ठरलेले आहेत. त्यांची अधिकृत घोषणा उद्या म्हाडाकडून केली जाणार आहे. आता यानंतर मित्रांनो म्हाडाची एक दुसरी योजना होती भूखंडाची योजना. त्या भूखंडाच्या योजनेमध्ये सुद्धा काही ठिकाणी अर्जांची संख्या ही कमी आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता जे काही कोकण म्हाडा प्लॉट्स आहेत त्या ठिकाणी संकेत क्रमांक 253 B जे काही सिंधुदुर्ग कुडाळ या ठिकाणी जे काही घरे होती सॉरी दुकान प्लॉट होते त्या प्लॉट संदर्भात जे काही प्रवर्ग आहेत त्याच्यापैकी सेंट्रल गव्हर्नमेंट केंद्र शासकीय कर्मचारी या प्रवर्गाच्या संदर्भात माहिती पाहतो मित्रांनो. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की जे काही या योजनेमध्ये जे काही प्लॉट होते ते 2 प्लॉट होते. 2 प्लॉटसाठी एकच अर्ज प्राप्त झालेला आहे. भास्कर सातर्डेकर यांना या ठिकाणी प्लॉटची लॉटरी लागणार आहे. त्यानंतर एक्स सर्व्हिसमॅन यासाठी सुद्धा 4 प्लॉट उपलब्ध होते. त्या 4 प्लॉटपैकी फक्त एकच अर्ज प्राप्त झालेला आहे. मैनुद्दीन शेख यांचा अर्ज आलेला आहे, त्याच्यामुळे ते सुद्धा या ठिकाणी अर्जदार विजेते ठरणार आहेत. त्यानंतर म्हाडा एम्प्लॉईजमध्ये सुद्धा काही एकच म्हणजे एका घरासाठी एकच अर्ज आलेला आहे, ते विजेते कोण आहेत बघूया. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, म्हाडाच्या अंतर्गत जे विजेते आहेत एकच अर्ज म्हणजे एका घरास एका अर्ज प्लॉटसाठी एकच अर्ज दाखल झालेला आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता.
तिलोत्तमा साळवी असं त्यांचं नाव आहे. तिलोत्तमा साळवी असं त्यांना या ठिकाणी प्लॉटची लॉटरी नक्कीच लागणार आहे सिंधुदुर्ग या ठिकाणी, म्हणून इथे हे सगळे अर्जदार विजेते ठरलेले आहेत. तर याच्यात आपण आता फक्त म्हाडा संदर्भात आपण माहिती पाहिली मित्रांनो, जे काही म्हाडाची योजना आहे त्या अंतर्गत किती विजेते पात्र झालेले किंवा किती अर्जदार हे संभाव्य विजेते ठरलेले याची आपण माहिती पाहिलेली आहे. आणि व्हिडिओ खूप मोठा आहे मित्रांनो, त्याच्यामुळं पुढील भागात आपण 15% आणि 20% जे काही योजना आहे 20% 15% योजनेबद्दल जे ज्या ज्या प्रवर्गातील अर्जदार हे विजेते ठरणार आहेत त्यांची सविस्तर माहिती पुढील भागात पाहणार आहोत, कारण आपला हा व्हिडिओ खूप मोठा होऊ शकतो.
तर एकंदरीत आपल्याला समजलं असेल मित्रांनो की नेमका हे विजेते जे काही संभाव्य विजेते आपण त्यांना म्हणू शकतो, हा शब्द मी वापरेल मी, संभाव्य विजेते आहेत की त्यांची अधिकृत घोषणा ही 11 तारखेला होणार आहे. अद्यापही त्यांची अधिकृत घोषणा झालेली नाही. परंतु अनेक जणांना पुन्हा प्रश्न पडला असेल की सर बाकीच्या कॅटेगरीचं काय झालं? बाकीच्या कॅटेगरीमध्ये मित्रांनो घरांच्या मानाने अर्जांची संख्या ही खूप जास्त आहे. म्हणजे उदाहरणार्थ एका ठिकाणी 4 घरं असतील तर तिथे 3च अर्ज आलेले आहेत किंवा 4च अर्ज आलेले आहेत, अशा ठिकाणी हे विजेते अर्जदार विजेते ठरणार आहेत. बाकी कॅटेगरीमध्ये नाही, जनरल पब्लिकमध्ये तर बिलकुलच ठरणार नाहीत. त्याच्यामुळं जनरल पब्लिकमध्ये ज्यांनी अर्ज केले त्यांनी याबाबत कमेंट्स करू नये किंवा ज्या ज्या ठिकाणी तुम्ही चेकलिस्ट चेक करा, लिस्ट चेक केल्यानंतर तुम्हाला अंदाज येईल की नेमका कोणत्या कोणत्या ठिकाणी संभाव्य विजेते हे जाहीर होऊ शकतात. पुढील भागात आपण याच लॉटरीच्या अनुषंगाने किंवा याच यादीच्या अनुषंगाने इतर जी काही माहिती आहे ती आपण घेऊन येणार आहोत. जे जे अर्जदार 11 तारखेला संभाव्य विजेते ज्यांची अधिकृत घोषणा 11 ऑक्टोबर 2025 रोजी होणार आहे, त्या सर्व संभाव्य विजेत्यांचं RK property न्यूजकडून खूप खूप अभिनंदन. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.